कथेचं नाव निर्मिती. लेखक डॉक्टर Vasant Warhadpande. जाग येताच देवदत्ताने टेबलावरच्या घड्याळाकडे नजर फेकली. 4:30 वाजल्याचे दिसून येताच त्याने अंगावरचे पांघरूण दूर सारले. गडव्यातल्या पाण्याने खळखळून गुरळा केला व पेलाभर पाणी पिऊन तोंडावरून थंड पाण्याचा हात फिरवला. त्याच्या या जपून केलेल्या हालचालीनेही सावध झोप असलेली त्याची पत्नी जागी झाली व त्याला म्हणाली, काही हवंय? काही नको, नीस तू. नाही, आज लवकर उठलात म्हणून विचारलं. गोष्ट लिहायची आहे. चहा देऊ का करून? नको नको, तू नीस स्वस्थ, मी घेईन करून सारं काही. देवदत्ताने टेबलावरचा मत्स्याकार वीज दिवा लावला. प्रखर प्रकाशाने सारी खोली भरून निघाली. प्रकाशाचा त्रास होऊ नये म्हणून त्याच्या पत्नीने प्रथम कड बदलली व नंतर अंगावरचे पांघरून डोक्यावर लपेटून घेतले. देवदत्त स्थिर नजरेने पत्नीच्या हालचालीकडे पाहत होता. तो स्वतःशीच हसला व खुर्चीवर बसून टेबलावरचे कोरे कागद त्याने लिहिण्यासाठी म्हणून समोर ओढले. लिहिण्यासाठी सुरुवात केली खरी, पण गेले 2 दिवस सतत आलेला अनुभव याही वेळेत त्याच्या प्रत्ययास आला. बागेत एकाच वेळी नाना रंगांची अनेक फुलपाखरे उडावीत व त्यापैकी नेमक्या कोणत्या फुलपाखरामागे धावावे हे न समजल्यामुळे एखादे मूल गोंधळून जावे तसाच तोही गोंधळला. कोणतीही एक कल्पना निश्चित आकार घेऊन समोर उभी असल्याचा आवश्यक असणारा अनुभव त्याला येईना. मनाचा तो गोंधळ सावरावा व लेखनास आवश्यक ती मनोवृत्ती निर्माण व्हावी म्हणून त्याने जवळचेच एक मासिक उघडले व त्याच्या मुखपृष्ठावरून तो नजर फिरवू लागला. एकाएकी मुखपृष्ठावरील अर्धे अंग उघडे टाकलेली लोभस अंगलटीची व काजळ काठाच्या डोळ्यांनी बोलत असताना ओठांची तांबूस पाकळी सहेतुक उमलविणारी युवती उठून सरळ देवदत्तकडे चालत आली व आपले दोन्ही हात त्याच्या गळ्यात टाकून त्याच्याशी अबोध भाषेत गूढरम्य असे काहीसे बोलू लागली. तिच्या सानिध्याच्या रसायनात देवदत्तचे अस्तित्व पार विरून गेले. क्षणमात्रच. आणि दचकून देवदत्त भानावर आला. कुणाच्या तरी गूढ अस्तित्वाची चाहूल त्याला लागली होती. निश्चितच कुणीतरी हसले होते, खदखदा हसले होते. त्या हसण्यातील उपहास देवदत्तला स्पष्ट कळला. अभावितपणे त्याने टेबलावरच्या मत्स्याकार दिव्याकडे पाहिले.
तो मासा हसला होता. निश्चितच त्या हसण्यातली उपहासाची छटा अजूनही त्या माशाच्या टपोऱ्या डोळ्यात खेळत होती. थंड पाण्याचा हपका तोंडावर मारून देवदत्तने मन ताळ्यावर आणले व तो विचार करू लागला. पण खूप विचार करूनही निश्चित असे काहीच ठरत नव्हते. आजपर्यंत ऐकल्या, पाहिल्या, वाचलेल्या अशा अनेक घटनांची चक्रे एकात एक होत त्याच्या मनात सारखी धावत होती, मार्ग रेखीत होती. पण कोणत्याही एका मार्गाचा शोध त्या गुंतवळ्यात देवदत्तला लागेच ना. क्षणमात्रच त्याला वाटले, स्वतंत्र कथानक निर्मितीची ही दगदग सहन करण्यापेक्षा एखादे लोकांच्या वाचनात सहसा न आलेले असे परभाषीय वाङ्मयातील कथानक घ्यावे व त्यावर बेमालूम देशी कलम करावे झाले. पण हा विचार मनात येताच तो शहारला व परिटघडीच्या कपड्यावर पडलेले जळमट झटकून टाकावे तसा त्याने तो विचार झटकून टाकला. अभावितपणे त्याची नजर पुन्हा त्या माशाकडे वळली होती. त्याच्या टपोऱ्या नजरेतील मिस्किलपणामुळे तो मनोमन हादरला. अज्ञात कथानकाचे दुवे सांधण्याचा प्रयत्न करीत असतानाच देवदत्त एकटक नजरेने त्या मीनाक्षाकडे बघत होता. त्या माशाच्या अंगावरील सोनेरी खवल्यांकडे, कुटिलाच्या मनाप्रमाणेच वक्र असलेल्या त्याच्या शेपटाकडे, त्याच्या दुमडलेल्या ओठाकडे व त्यावरील रेशमी गलमिशाकडे, त्या माशाच्या गात्रा गात्राकडे देवदत्ताची नजर पुन्हा पुन्हा वळत होती. एकाएकी त्या माशाचे डोळे विस्फारत गेले. त्याच्या तुकतुकीत अंगावरल्या खवल्यांचा परीघ विस्तारत गेला व परिकथातील अप्सरांप्रमाणे अनेक सुंदर युवतींचा समुदाय आपल्यासमोर फेर धरून नाचत आहे असे देवदत्ताला वाटले. क्षणमात्रच तो गोंधळला, संकोचला आणि मग निर्भय वृत्तीने त्या अप्सरांच्या लावण्य गंगेवर त्याने आपले शरीर झोकून दिले. पाहता पाहता त्या अप्सरांची रूपे अगदी स्पष्ट झाली व त्यापैकी अनेकांची ओळख देवदत्ताला पटू लागली. कर्दळी स्तंभाप्रमाणे नितळ अंगकांतीची सुरेखा पिंगळे, ओठही न उघडता केवळ डोळ्यांनीच सारे मनोगत व्यक्त करण्यात कुशल असलेली अनुराधा सप्तर्षी, साध्या शब्दांनाही स्मिताचे आवरण देऊन सन्मुखाचे तन्मन पेटवून टाकण्याची किमया अहेतुकपणे करणारी मीरा प्रभुणे, झुलत्या नितंबांवर लांब सडक वेण्यांचे पाश अंथरून कदाचित योग्यांचीही पारध करण्याच्या सिद्धतेने पावले टाकणारी सुरंगा साने, दोन्ही उरोज कलशातून अमृत आणि विष भरून घेऊन देवदानवांच्या रांगातून छद्मी हास्याची शिंपण करीत भ्रमवणारी माया सुलाखे, क्षणात देवदत्ताला इयम सुस्तनी मस्त कन्यस्त कुंभा ही ओळ आठवली आणि तो नकळतच गुणगुणू लागला. ती गुणगुण वाढत रागदारीत परिणत झाली व त्या रागाचे आविष्करण त्या अप्सरांच्या नृत्यलाघवातून होऊ लागले. पाहता पाहता त्या अप्सरांनी गोपीची रूपे धारण केली व कदंबाच्या वृक्षावर बसलेल्या चावट कृष्णाने हरण केलेली वस्त्रे त्या विवस्त्रा यमुनेच्या पाण्यातून वर येऊन त्याला मागू लागल्या. असूया भरलेल्या नजरेने देवदत्ताने कृष्णाकडे पाहिले व तो एकदम दचकला. कृष्णाचा चेहरा हुबेहूब देवदत्ताप्रमाणे होता. तो दुष्ट मासा पुन्हा एकदा खदखदा हसला अन देवदत्त दचकून भानावर आला. आपल्याला झालेल्या विलक्षण भासाचे त्याला अत्यंत आश्चर्य वाटले. छे, ही झोपेची गुंगी निपटूनच टाकायला हवी. देवदत्त उठला व स्वयंपाकघरात गेला. कधीकधी देवदत्ताला पहाटे चहा लागतो हे त्याच्या पत्नीला माहीत होते. कालही झोपतेवेळी तिने चहाचे सारे सामान नीट काढून ठेवले होते. पत्नीला आपल्याबद्दल असलेल्या या कळकळीमुळे त्याचे मन एकाएकी मोहरून आले. तिला उठवावे व तिच्या सानिध्यात चहाचे घोट घ्यावेत अशी तीव्र इच्छा त्याला झाली. स्टोव पेटवून त्याने त्यावर दूध गरम केले आणि नंतर 2 कप चहाचे आधण ठेवून खोलीत आला. परंतु गाढ झोपी गेलेल्या पत्नीची शांत मुद्रा पाहून तिला उठवावे असे त्याला वाटेना. उशीवरून बाजूला सरकलेले तिचे डोके किंचित पांढरेपणाकडे झुकणाऱ्या तिच्या विरळ व विस्कटलेल्या केसावर टेकले गेले होते. अंगावरचा पदर बाजूला सरलेला होता व तिच्या गळ्याजवळची दोन्ही हाडे ब्लाऊजच्या मोकळ्या गळ्यातून अगदी स्पष्टपणे दिसत होती. पत्नीच्याच बाजूला त्याची दोन्ही मुले पाय पोटाशी दुमडून शांत झोपली होती व त्यापैकी एकाने आपल्या मुठीत तिचा पदर घट्ट पकडून ठेवला होता. ते सारे दृश्य पाहता पाहता देवदत्ताचे मन प्रेमाने व अनुकंपेने भरून आले. लग्नानंतरच्या पहिल्याच वर्षी काढलेला तिचा फोटो त्याच खोलीच्या भिंतीवर लावला होता. तिकडे नकळतच त्याची दृष्टी गेली व एक सूक्ष्म उसासा त्याच्या तोंडून बाहेर पडला. तिच्या अंगावरून बाजूला सरकलेली चादर त्याने अलगदपणे नीट केली व तो पुन्हा स्वयंपाकघरात आला. स्टोव्हवरच्या भांड्यातले पाणी उकळले होते. त्यात चहा व साखर घातली. ते मिश्रण गाळणीने गाळून घेऊन त्यात गरम दूध घातले व स्टोव्ह विझवून निमूटपणे चहाचा एक एक घोट घेऊ लागला, एखाद्या विधुरासारखा. त्या कल्पनेसरशी देवदत्त एकदम दचकला. तिला मनातून निपटून काढू लागला, परंतु त्या अभद्र कल्पनेची जखीण त्याच्या मनाला घट्ट मिठी मारून बसली. प्रयत्नानेही ती मिठी सुटेना. अनामिक भयाची लहर देवदत्ताच्या मनाला फटकारत गेली. शेवटचा घोट कसाबसा गिळून तो उठला व खोलीत आला. त्याची पत्नी व मुले होती त्याच अवस्थेत निजली होती. तोच शांत निरागस भाव त्यांच्या मुद्रांवरून ठिपकत होता.
समाधानाचा एक निश्वास टाकून पुन्हा तो खुर्चीवर बसला व टेबलावरचे कागद त्याने गोळा केले. चहामुळे उल्हसित झालेल्या त्याच्या मनाला आता अनेक कल्पनांची चाहूल लागली होती व त्या कल्पनांचा फडफडता पदर त्याच्या मनाला सुखवीत होता. हळूहळू त्याचे मन त्यापैकी एका कल्पनेवर स्थिरावले. मग तिच्या काष्ठरूप शाखाशाखांवर रंगरूपाची पाने फुले हलूडोलू लागली. प्रसन्न चित्ताने देवदत्ताने आपले पेन सरसावले व त्याचे टोक कागदावर टेकवले आणि एकदम त्याचे मन पुन्हा रिते झाले, निराकार झाले. सुन्नपणामुळे कागदावरचे पेन उचलण्याचेही भान त्याला उरले नाही. प्रतिभेचा असा हा लहरीपणा तो नव्यानेच अनुभवत होता. त्याने खिडकीतून बाहेर पाहिले. आता बरेच फटफटले होते. आभाळाचा काळा निळेपणा बराच उजळला होता. शेजारच्या बेहऱ्यांच्या अंगणात उभ्या असलेल्या शिरीषाला लाख जिव्या फुटल्या होत्या. त्याच्या फुललेल्या रेशीमरंगी फुलांच्या मंद मधुर गंधाची उटी पहाट वाऱ्याने लावली होती. धुंद होऊन तो वारा वाहत होता. निजलेल्या डोळ्यांवर हळूच फुंकर घालीत त्यांना उठा म्हणत होता. त्यांच्या देहाला लपेटून बसलेले जडतेचे कवच दूर सारू पाहत होता. या साऱ्या रमणीय अनुभूतीने देवदत्तचेही मन हळुवारपणे तरंगू लागले होते. जणू अनिर्वचनीय सुखाचा पेला देवदत्त मनाच्या ओठांनी पीत होता. बेहोशीने तरंगणारे देवदत्ताचे मन जखमी होऊन एकदम खाली कोसळले. झोपेत गुंग असलेले कोणते तरी बेवारशी कुत्रे एकदम किंचाळून उठले आणि आपल्या अणुकुचीदार सुळ्यांनी शांततेच्या तलम वस्त्राच्या चिरफाळ्या उडवू लागले. एकाएकी त्याच्या सभोवतालचे सारे वातावरण आवाजू लागले, गजबजू लागले. विहिरीतून पाणी काढताना होणारा लोखंडी खिराडीचा खडखडाट, कुण्या भाविकाचे भसाड्या आवाजातील प्रातस्मरण, सार्वजनिक नळावरील भांड्यांची खडखड, दूधवाल्यांची हेलकावलेली पाणीदार ललकारी, डबल रोटी टोस्ट घेऊन विकणाऱ्या पोरांची निर्विकार आरोळी, दिशा दिशांना मळकणाऱ्या त्या साऱ्या आवाजांची तीक्ष्ण टोके देवदत्तावर रोखली गेली आणि जणू त्या योगे त्याचे सारे व्यक्तिमत्व कोमेजून गेले. लागू पाहणारी लय पुन्हा विलय पावली व तो अत्यंत अस्वस्थ झाला. उघड्या खिडकीतून आत आलेल्या प्रकाशामुळे त्याच्या टेबलावरील दिव्याचा प्रकाशही बराच ओसरला होता. देवदत्ताच्या कुचंबित मनोवृत्तीला उपहासाने हसणाऱ्या त्या कुत्सित माशाचेही डोळे ग्लानीने मिटल्यासारखे झाले होते. देवदत्तने आपल्या अवघडलेल्या शरीराला आळोखे पिळोखे देऊन जरा मोकळे केले व जटामुक्त शंकराप्रमाणे प्रकाशगंगेचा ओघ मस्तकी धारण करण्यास सिद्ध झालेल्या शिरीषाकडे त्याची दृष्टी आपोआप वळली आणि क्षणात त्याच्या दृष्टीवर चेटूक केले गेले. शिरीष फुलावर आलेला होता. त्याची पिवळ्या रेशमाच्या पंजासारखी नाजूक फुले जमिनीवर इतस्ततः विखुरली होती.
बेहेऱ्यांची मॅट्रिकच्या वर्गात असलेली सुंदर मुलगी अरुंधती फुललेल्या त्या शिरीषाकडे अनिमिष नेत्रांनी पाहत होती व तिच्या मुक्त चाळ्यांकडे देवदत्त. त्याचे लक्ष तिच्याकडे आकृष्ट झाले होते. तो नकळत त्या शिरीष पुष्पाचा रंग अरुंधतीच्या वर्णाशी तोलू लागला. केवळ वर्णच नव्हे तर नाजूकपणातही अरुंधती श्रेष्ठ आहे असे ध्यानात येताच तो स्वतःशी सुखावला. अरुंधतीच्या नितळ त्वचेचा तांबूस पिवळा रंग, तिच्या साडीचा अबोली रंग, तिच्या ब्लाऊजचा आकाशी रंग, तिच्या विपुल केशसंभाराचा गडद जांभळा रंग आणि तिच्या ओठांचा गुलाबी रंग. हळूहळू त्या रंगमयीने उधळलेल्या रंगांच्या लाटा देवदत्ताच्या सभोवार उसळू लागल्या व त्या लाटांच्या देवळात देवदत्ताने नकळत आपलीच प्राणप्रतिष्ठा केली. एकाएकी अरुंधतीचे लक्ष देवदत्तकडे गेले. लाटांचे देऊळ भंगले व देवदत्त भानावर आला, वरमला. अरुंधती शिरीषाहूनही नाजूकसे हसली व जागृतीच्या सीमेवरून पहाट स्वप्नाने अदृश्य व्हावे तशी ती निघून गेली. मग कितीतरी वेळ देवदत्तचे मन सारखे हिंदकळतच होते आणि ते स्थिर झाले तेही अरुंधतीच्याच आठवणीवर. मागल्या महिन्यापासून बरेचदा ती त्याच्याकडे आली होती. इंग्रजी व मराठी विषयाच्या अडचणी त्याच्याकडून समजून घेताना खांद्यावरून ओघळलेल्या पदराचेही तिला तितकेसे भान नसायचे. त्याच्या टेबलावर एक हात टेकवून ती आपले सारे शरीरच धनुष्याकृती करत असे. त्या धनुष्याच्या अदृश्य प्रत्यंचेतून सुटणाऱ्या लाख लाख विषारी बाणांनी देवदत्ताचे मनही छिन्नभिन्न होत होते. तिच्या लांब सडक वेणीची कुरळी अग्रे त्याच्या गालाला अजाणता घासली जात व त्यातून निर्माण झालेल्या ठिणगीने देवदत्त कणाकणातून पेटून निघे. त्या दाहक आठवणीचे कोळजून गेलेले निखारे अरुंधतीच्या क्षणमात्र दर्शनाने पुन्हा प्रज्वलित झाले. गडव्यातील थंडगार पाण्याने तो जाळ विझवण्याचा बालिश प्रयत्न देवदत्त करू लागला. पुन्हा तेच दुष्ट धारदार हास्य त्या माशाने देवदत्ताच्या अंगावर फेकले. निश्चितच त्याच्या अंतर्मनातील विचारांची चाहूल त्या माशाला लागली होती. नको त्या विचारांनी चिडलेले देवदत्ताचे मन त्या माशाच्या हसण्याने अधिकच डिवचले गेले व त्याने चिडून तो दिवाच विझवून टाकला. चैतन्य शोषून घेतलेल्या शरीराप्रमाणे तो मासा आता निपचित पडून राहिला. त्याच्या डोळ्यातील तेजही आता संपल्यासारखे झाले होते. बांगड्यांची किणकिण ऐकू आली म्हणून त्याने वळून पाहिले. त्याच्या पत्नीने कड फिरवली होती व तिचे कौतुक भरले डोळे तिच्या लेखक नवऱ्याकडे अभिमानाने लागले होते. देवदत्ताची नजर आपणाकडे वळलेली पाहताच ती मंदसे हसली व म्हणाली, झाली लिहून गोष्ट?
चालू आहे, तो आळोखे पिळोखे देत म्हणाला. भरीला त्याने एक दीर्घ जांभईही दिली. त्याच्या हालचालीतला अर्थ स्पष्ट करीत ती म्हणाली, कंटाळा आला? आता राहू द्या जरा वेळ, मग लिहा. नको नको, झालीच आहे. थोडंसं राहिलं लिहायचं, ते संपवून टाकतो एखाद्या तासात. बरं, मी चहा करते. ती उठली, गडवा पेला घेऊन निघून गेली. ती गेल्यामुळे मोकळ्या झालेल्या तिच्या बिस्तऱ्याकडे देवदत्ताची नजर जाताच त्याला एकदम रिकामरिकामे वाटू लागले. त्या खोलीला विधुराच्या खोलीचे रूप आल्यासारखे त्याला वाटले. विधुरपणाच्या त्या अभद्र कल्पनेमुळे त्याचे अंग शहारले व तो खुर्चीवरून उठला. मुलांच्या अंगावरचे विस्कटलेले पांघरूण नीट करीत त्याने पत्नीच्या फोटोकडे क्षणमात्र पाहिले. त्या फोटोत क्षणमात्रच अरुंधतीचा मुखवटा दिसल्याचा भास त्याला झाला व त्याचे सर्वांग त्या विलक्षण भासाने कंपित झाले. अपराधी मुद्रेने तो खोलीतून निघून स्वयंपाकघरात आला. स्टोव्हवर चहाचे भांडे ठेवून ती जवळच बसली होती. देवदत्ताने हलकेच तिच्या खांद्यावर हात ठेवला आणि तिच्याच पाटाच्या अर्ध्या भागावर बसत म्हणाला, थकल्यासारखं वाटते आज. जागरण सोसत नाही तुम्हाला, उगाच उठलात रात्री. रात्री कुठे, 4:30ला तर उठलो. एकूण एकच, झोप पुरी झाली नाही म्हणजे असं थकल्यासारखं वाटतं. अगं पहाटेची वेळ चांगली असते लिहायला. आणि चहा स्वतःच केलात, मला का नाही उठवलं? तो काही बोलला नाही. तिने चहा भरला कप देवदत्तापुढे ठेवला. मघाच्या चहापेक्षा आत्ताचा चहा कितीतरी चविष्ट होता. निदान देवदत्ताला तरी तो तसा वाटला. चहा पोटात जाताच पुन्हा त्याचे मन प्रसन्न झाले. सूर्याच्या किरणांचा उबदार स्पर्श होताच मिटलेल्या फुलपाकळ्या उमलून याव्यात तसे त्याचे मन उमलून आले व अनेक मनोहर कल्पनांचा परिमळ अंतर्भागात दरवळत असल्याचा प्रत्यय त्याला येऊ लागला. कल्पनेवर कल्पना त्याला सुचू लागल्या. त्यापैकी एक सुंदर कल्पना त्याच्या दृष्टीसमोर पुन्हा पुन्हा नाचू लागली. त्या कल्पनेचे सौंदर्य पाहून देवदत्त हरखून गेला. बघता बघता त्याच्या मनाचा सुरवंट त्या कल्पनेभोवती कथानकाचा कोश विणू लागला व सारे कथानक साकार होऊन देवदत्ताच्या मनश्चक्षूपुढे उभे राहिले. देवदत्ताने अबोलपणे रिकामी कपबशी खाली ठेवली व तडक खोलीत आला. खुर्चीवर बसून विखुरलेले सारे कागद त्याने पुन्हा नीट जुळवले व प्रतिभेच्या आवेगात त्या कागदावर तो भराभर लिहू लागला. पण देवदत्ताचा तो आवेग क्षणभरच टिकला आणि वाताची लहर उतरून जाताच शरीर निपचित पडावे तसे त्याचे मन निपचित झाले.
कथानकाचा तुटलेला सांधा कौशल्याने गुंफण्याकरिता देवदत्त आपल्या मनाला पुन्हा नव्याने शिणवू लागला. खिडकीतून दिसणाऱ्या शिरीषाकडे बघत, उगवत्या सूर्यप्रकाशात त्याच्या गात्रागात्रातून निथळणाऱ्या चैतन्याकडे एकटक न्याहाळीत. असा बराच वेळ गेला आणि पुन्हा ते हरवलेले कथानक आणखीन नवलाईनी रंगून त्याच्यासमोर उभे राहिले. विलय पावलेली लय सापडली आणि देवदत्ताच्या लेखणीतून ते निराकार सगुण स्वरूपात व्यक्त होण्याला धडपडू लागले. अचानक त्याची लेखणी थांबली. कुणाचा तरी आवाज त्याच्या कानावर पडला होता. हा आवाज त्याच्या पत्नीचा नव्हता की त्याच्या मुलांचाही नव्हता. मुले तर अद्याप उठली नव्हती. हा आवाज परिचित होता आणि तरीही सुंदर होता. त्या आवाजाला माधुर्याची किनार होती. पैंजणातून उमटावे असे ते माधुर्य होते. काचपात्रात मदिरा ओतताना व्हावा तसा तो आवाज मधीर होता. त्या आवाजाला रूप होते, रंग होता, चव होती व सुगंधही होता. त्या सुगंधात तन्मन धुंद करण्याचे सामर्थ्य होते. देवदत्ताने प्राण रोखून कानोसा घेतला. तो अरुंधतीचा आवाज होता. ती त्याच्या पत्नीशी बोलत होती आणि अचानक ती खळखळून हसली. चावट कृष्णाच्या अंगावर राधेने यमुना जळाची गुरळी टाकावी तसे ते हास्य. देवदत्त बावरला. त्याचे अंग अंग शहारले. त्याने पुन्हा एकदा अगतिकपणे मिश्किल हसणाऱ्या त्या माशाकडे पाहिले. त्या हास्याची वलये देवदत्तच्या मनात हळूहळू विस्तारत गेली. त्या वलयांच्या कडा त्याच्या मनावर आघात करू लागल्या आणि दुसऱ्याच क्षणी त्याने अंतःकरणात मोठ्या कौशल्याने उभारलेली अनेक रम्य कल्पनांची उतरंड त्या आघातांनी एकदम कोसळून पडली.
फ्रेंड्स, आजची कथा कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये नक्की शेअर करा. आवडली असेल तर लाईक करा आणि असंच छान छान ऐकण्यासाठी सबस्क्राईब करा Vasant Katha.